अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे आणि एक महत्त्वाचा विषय पुन्हा चर्चेत आणत आहे. चंदगड तालुक्यातील आपल्या उत्साळी या ठिकाणी जे निकृष्ट दर्जाचे पुलाचे काम झाले त्याबद्दलचा व्हिडिओ न्यूज Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आम्ही प्रसिद्ध केला आणि त्यानंतर बऱ्याच लोकांचे फोन आले, काही प्रतिक्रिया आल्या, ग्रुपवर काही ठिकठिकाणी प्रतिक्रिया पाहण्यात आल्या. जे काम झाले त्या कामाविषयी साशंकता तर आहेच, पण अशा प्रकारे ठेकेदारांचे जे काम होते त्याला पायबंद कसा घालता येईल यावरही विचारमंथन होणे आवश्यक आहे. सत्ता कोणाची पण असो, कोणत्याही पक्षाची असो, स्थानिक आमदार कोणी असोत, ते आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या तालुक्यासाठी आपल्या परीने निधी हे आणत असतात आणि आणतात, हे त्यांचं कामच आहे. आणि हा निधी जो आहे तो सर्वसामान्य तुम्हा आम्हा कष्टकरी जनतेच्या श्रमातीलच एक जो आपण कर भरतो सरकारला, त्या कराच्या रूपातून जमलेला हा पैसा, तोच पैसा पुन्हा आपल्याच कामासाठी खर्ची घातला जात असतो. जे विभागातील आमदार असतात त्यांना राज्य सरकार दरवर्षी त्यांचा जो आर्थिक कोटा असतो तो कोटा देत असतं. मग सत्तेत असलेले आमदार असोत किंवा नसोत, सत्तेत असलेल्या आमदारांनाच असं काही नाही, सत्तेत नसलेल्यांना देखील हा निधी दिला जातो. एवढंच काय की सत्तेत असलेल्या आमदारांना अधिक प्रमाणात निधी उपलब्ध होऊ शकतो. हा निधी जो आहे तो तुम्हा आम्हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या खिशातील, ज्याला असं म्हणतो आपण GST म्हणतो, वेगळ्या स्वरूपात जे आपल्याकडचा कर असतो त्या कराच्या रूपाने जमा झालेला तुमचा आमचाच पैसा, तोच पैसा जनतेच्या कामासाठी सरकार लावत असतं. वेगवेगळी कामे त्यातून होत असतात. आता जी कामे आहेत, इमारतीची जी कामे असतील ती दर्जेदार होतात असं म्हटलं तर हरकत नाही. मात्र रस्त्याची कामे मात्र दर्जेदार का होत नाहीत, हा एक चिंतनीय विषय आपल्यासमोर नेहमीच असतो. मला आठवतं की मे महिन्याच्या पंधरवड्याच्या दरम्यान, म्हणजे निम्मा मे महिना झाला दरम्यान मी एक व्हिडिओ न्यूज केलं होतं की वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड तालुक्यातील ज्या हद्दीत जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल तो व्हिडिओ न्यूज केला होता. जागोजागी पडलेले खड्डे, ते गेल्या वर्षीचा बी अनुभव तोच होता, यंदाही तोच आहे. गेल्या वर्षी आमदार राजेश पाटील साहेब होते गेल्या पावसाळ्यामध्ये, यंदा शिवाजीभाऊ पाटील आहेत. आमदार बदलले, रस्ता काय बदलला नाही, रस्ता आहे तिथेच आहे. रस्त्यावरची खड्डे किंबहुना कमी जास्ती झाली, खोली वाढली, रुंदी वाढली. आता लोकप्रतिनिधी जे आहे ते तुम्ही आम्ही निवडून दिले, आपल्यातलेच आहे ते. पक्ष कुठलाही असो, गट कुठलाही असो, काही असो, तुम्ही आम्ही निवडून दिलेच आहे ते. जरी विरोध करणारे लोक असले तर ते विरोधकांचे पण आमदार आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आमदार आहेत. निधी आणणं हे त्यांचं काम आहे आणि त्यांनी आणलेले आहे, आणतात. गेल्या वर्षी मागच्या टर्माला तत्कालीन आमदार राजेश पाटील साहेब यांनी निधी आणला. आता विद्यमान आमदार शिवाजीभाऊ पाटील आहेत, ते निधी आणत आहेत, पुढे आणतीलही, त्याबद्दल वाद नाही. विषय हा आहे की तो निधी प्रामुख्याने राज्यभर, आपला चंदगड मतदारसंघापुरतंच नाही तर राज्यभर जास्तीत जास्त ते करून रस्त्याचीच कामे केली जात असतात किंवा होत असतात. आणि ही रस्त्याची कामे दर्जेदार का होतीत हा विषय इथं महत्त्वाचा वाटतो. जे रस्ते होतात त्यावर भरपूर प्रमाणात खर्च होतो आणि रस्ते दरवर्षी ते वाहून जातात, खड्डे पडतात, जागोजागी आपण हे चित्र पाहतो. त्याला चंदगडच तालुक्याचा अपवाद नाही, सगळीकडे चित्र आहे, पूर्ण महाराष्ट्रभर चित्र आहे.
मग एवढा पैसा खर्च होतो, दर्जाहीन कामे होतात, त्यावर अंकुश कोणाचा आहे की नाही? जे लोकप्रतिनिधी आहेत ते आपली शक्ती खर्ची घालून निधी आणतात, मात्र यंत्रणा जे शासकीय स्तरावरची यंत्रणा, जे अधिकारी वर्ग जो आहे त्या त्या विभागाचा, त्यांचा अंकुश नसल्याचे हे स्पष्ट इथं जाणवतं. उदाहरण दाखल आपण उच्छाळीच्या मोरी संदर्भात घेऊ. ही मोरी झाली, कशी झाली, अशी कशी झाली, याची पाहणी करण्यासाठी संबंधित विभाग, बांधकाम विभागचे लोक तिथे अधिकारी वर्ग गेला असेल की नसेल? जर नसेल तर का गेला नसेल? जर असेल तर त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या दृष्टीत हे पडले नाही का? हा एक महत्त्वाचा भाग आहे. पुन्हा या पुलाच्या कामी जो खर्च पडलेला आहे तो खर्च पुलाचे बांधकाम झाल्यानंतर तो अदा केलेला आहे का? संबंधित रक्कम त्या ठेकेदाराला अदा केलेली आहे का? मूळचा ठेकेदार जो सध्या काम केला तोच आहे की अन्य कोणाच्या तरी नावान तो ठेका घेतलेला आहे? आता तिथे एक गडबड आहे बघा की मूळ ठेकेदार एक असतो, त्याच्यानंतर ते कमिशन बेसवर दुसऱ्याला कोणाला काम दिलं असतं, दुसऱ्या तिसऱ्याला दिलं असतं, तिसऱ्या चौथ्यानं दिलं असतं, अशी ही सुद्धा पद्धत काही ठिकाणी होत असते आणि आहे. आणि त्यामुळे त्या कमिशनच्या नादात कामाचा दर्जा खालावतो. बांधकाम विभागाच्या जे वरिष्ठ अधिकारीपासून ते क्लर्कच्या टेबलपर्यंत त्या त्या फायलीला त्या त्या प्रमाणात त्या त्या पर्सेंटेजप्रमाणे कपात केली जात असते किंवा त्या चिरमिऱ्या दिल्या जात असतात, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर अशी जर खिरापत वाटत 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 जर तो रस्ता होत असेल तर त्या रस्त्याची अवस्था काय पुढे होईल हे सांगायची गरज नाही. अर्थात एवढाही असा रस्ता अति निकृष्ट दर्जाचा व्हावा आणि त्याचे बिल पास व्हावे, आश्चर्याची बाब आहे. उच्छाळीच्या कामामध्ये कामाची रक्कम अदा झालेली आहे का? जर झाले असेल तर ती कोणत्या निकषावर तो खर्च अदा केलेला आहे? नसेल तर ते काम दर्जाहीन असल्यामुळे ते दर्जेदार झाल्याशिवाय त्या संबंधित ठेकेदाराला त्यांची रक्कम अदा करता कामा नये. साधी साधी सरळ सरळ बाब आहे. आता हे सगळं करणार कोण? याची विचारणा कोण करणार? कुणाला वेळ आहे का?
हे विचारायचे वाटते. आपल्या मतदारसंघातील खास करून चंदगड तालुक्यातील लोकांचा एक गोड गैरसमज आहे की वृत्तपत्रात बातमी आली किंवा या पोर्टल चॅनलला किंवा अन्य माध्यमांना बातमी आली की काम झाले, झाले, संपले काम, पुढचं काय कोणाला माहिती. एखादी वृत्त ज्यावेळा अशा प्रकारे छापलं जातं किंवा प्रसिद्धीला वेगळ्या माध्यमातून येतं त्यावेळी संबंधित विभागाच्या कार्यालयात जाऊन या कामाबद्दल हे काम असे का झाले असे विचारणा करणारे कोण असतात की नाही असतात, कोण आहेत की नाही, हे विचारणा केली पाहिजे. शेजारच्या गडहिंग्लज तालुक्याचंच उदाहरण घ्या, तिथे जरा जरी असं कोणत्याही प्रकारचे वृत्त प्रसिद्धीला झालं तर संबंधित ठिकाणी जाऊन लोक, जनता जाऊन विचारते. तिथे सामाजिक कामासाठी कुठल्याही प्रकारे गटतट आणता कामा नये. आता एक उदाहरण, जी मोरी उत्साळीची, त्या मोरीवरून फक्त सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाचेच लोक जाणार नाहीत, सर्वच लोक तिथून जा हे करतील, त्या उत्साळीमधील असतील किंवा अन्य असतील. म्हणजे हे तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे आणि ते काम दर्जेदार होतं का नाही हे डोळे श्रुतीने बघणे हे आमची जबाबदारी आहे. सुजाण नागरिक म्हणून आपलं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत असताना आपण सर्वस्वपणाला लावून त्या संदर्भातील बाबतीत आपण संबंधितांना धारेवर धरणे गरजेचे आहे. असे केले तर भविष्यात दर्जेदार कामे होतील, चांगल्या प्रकारे आपल्या तालुक्यात पाहता येईल. एखादा नेता आपल्या गटातील लोकांना जर अशा प्रकारे काम देत असतील तर नेत्याचीही देखील जबाबदारी आहे की अशा प्रकारचे काम कसे काय झाले हे विचारणा गरजेचे आहे किंवा संबंधितांची कान उघडणी करणे गरजेचं आहे. जसे शासकीय स्तरावर या बांधकामामध्ये खास करून कमिशन पद्धतीने जे कामे अशी होतात आणि त्यामुळे बेसुमार दर्जाहीन हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रकारे लोकप्रतिनिधींना देखील अशा प्रकारे चिरमिटा दिल्या जात असतील अशा प्रकारची सुद्धा चर्चा स्पष्टपणे आपण ऐकतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी निधी आणणाऱ्या नेत्याचे देखील नाव त्यामुळे चर्चेत येऊ शकते. अर्थात कोणताही नेता तुम्ही काम दर्जाहीन करा असे सांगू शकणार नाही किंवा सांगत नाही, हे तितकेच खरे आहे. मात्र काम करणाऱ्यांना दर्जेदार काम करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने ते जबाबदारीने पूर्ण करून घेणे ही त्यांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी वैयक्तिक पातळीवर ज्या ठिकाणी कामे सुरू असतात त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणे गरजेचे आहे. अत्यंत खेदाने सांगावं वाटते तमाम आमच्या चंदगड तालुक्याच्या खास करून जनतेला एक उदाहरण या ठिकाणी मी देतो. मे महिन्यामध्ये जो चंदगड बेळगावचा जो जागोजागी खड्डे पडलेला रस्त्याचे चित्रण करून तो व्हिडिओ जो प्रसिद्ध केला होता, त्या व्हिडिओला कॉमेंट्समध्ये कुठल्याही एकही कॉमेंट आलेली नव्हती. म्हणजे आम्ही किती डोळस आहोत हे त्याचं उदाहरण आपल्याला म्हणता येईल. जी चूक आहे ती चूक आहे म्हणण्यासाठी आपण आपलं धाडस हवं आहे. जी बांधकाम खात्याची ही जबाबदारी आहे की ती मे महिन्याच्या अगोदर ती खळगे भरून घेणे गरजेचे होते. जून महिना जवळ येणार म्हणून मे महिन्याच्या दरम्यान या व्हिडिओ न्यूजमध्ये आम्ही सावधान बांधकाम विभागाला सावध केलं होतं. मे तरी संपला नव्हे तर जून संपला तरी खड्डे तिथले आहे तसेच आहे, उलट ते रुंद झाले किंवा त्याची खोली वाढली. जून महिना संपला, आता जुलै चालू झाला. जून महिन्याचं तिथं उदाहरण देत असताना त्या रस्त्यावर मला जाण्याचा योग आला तर पुढच्या कर्नाटकच्या हद्दीमध्ये पावसाच्या त्या शिंतोड्यामध्ये सुद्धा रस्त्याचे खड्डे भरण्याचे काम सुरू होते आणि ते तसं मी व्हिडिओमध्ये ते नमूद केलं होतं. मग त्या कर्नाटकमध्ये ते सुरू होतं, आमच्यामध्ये का नाही, आमच्याकडे का नाही, चाललं आहे काय? एक एक अधिकारी तळ ठोकून बसलेला असतो 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्षे. नुकताच विद्यमान आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी काही अधिकाऱ्यांची अलीकडे कान उघडणी केल्याचे आपण पाहिले. आमदार शिवाजी भाऊ पाटील यांनी एका अधिकाऱ्याला तुम्ही या तालुक्यामध्ये किती वर्ष झाले आहे म्हटल्यानंतर त्यांनी उद्गार काय उच्चारले, 15 वर्ष. त्यावेळी लगेच आमदारनी तुमची बदली आता झाली पाहिजे, तुम्ही निघण्याच्या तयारीला लागा वगैरे ती वाक्य. आणि साजेस आहे, लोकप्रतिनिधीचे हे कामच आहे. जिथे चूक दिसते ती झाकता न झाकता, त्यावर पांघरून न घालता अशा अधिकाऱ्यांना त्यांच्या कामाची पद्धत कशी असावी दाखवून देणे गरजेचं आहे. असो, पुन्हा उत्साळीच्या पुलाच्या संदर्भात बोलावेसे वाटते. या पावसामध्ये पाऊस आता ह्या पुढचे 4 महिन्या 3 महिने तरी पाऊस कुठं महिना झाला आणि ही अवस्था त्या मोरीची, ती मोरी या पावसाळ्यात राहील का? एखादी दुर्घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण? तो ठेकेदार जबाबदार असेल का?
जनसामान्यांचे जे छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते गंभीर स्वरूपाचे बनवण्याचे काम हे लोक जर करत असतील तर यांची दयामया करणे देखील योग्य नाही. संबंधित ठेकेदारावर कारवाई संबंधित विभाग करेल का? ठेकेदाराचा अशा प्रकारे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत घालणे गरजेचे आहे. लोकांच्या जीविताशी खेळण्याचा हा जो प्रकार आहे तो अत्यंत निंदनीय आहे. त्याचबरोबर जे बांधकाम विभागाचे जे कोण अधिकारी आहेत त्यांना देखील त्यांची चौकशी करून त्यांच्यावर देखील कारवाई होणे गरजेचे आहे. पुन्हा एक विषय आठवण आला म्हणून इथं आठवण करू इच्छितो. चंदगड येथील KDC बँकेच्या समोर भले मोठे एक झाड जे होते ते झाड कारण नसताना तोडले. ही घटना 2-3 वर्षाची आहे, पण जरी जुनी घटना असेल तरी अशाच प्रकारे डोळस नागरिक जे आहेत त्यांचा अभाव असल्यामुळे त्या झाडाचा जो विल्हेवाट झाडाची झाली त्याचं कारण काय याचं स्पष्टीकरण संबंधित बांधकाम विभागाने द्यावे अशी आम्ही त्या व्हिडिओ न्यूजमध्ये मागणी केली होती. त्याबद्दल काय झाली याची विचारणा कुणीही केली नाही. ते झाड कारण नसताना तोडलं गेलं. त्या झाडाची जर बुंधा पाहिला, बुडका जर पाहिला तर तो बुडका जवळजवळ अर्धा ट्रक इतक्या क्षेत्रफळ असलेला त्या झाडाचं क्षेत्रफळ असला तो बुडका आहे. यावरून ते झाड किती मोठं होत असेल हे पहा. त्या झाडावर जे पक्षी वगैरे राहत होते असतील त्यांचा अधिवास होता तो हिरावून घेण्यात आला. पर्यावरणाच्या नावानं आम्ही डांगोरा पिटतो, दरवर्षी वृक्ष लागवड करतो आणि अशी मोठी झाडे तोडून त्याची कत्तल करतो. हे झाड कोणत्या कारणास्तव तोडले? हे झाड तोडण्याची परवानगी वन खात्याकडून घेण्यात आली होती का? वन खात्याने परवानगी जर दिली असेल तर का दिली? कारण का त्या झाडामुळे कोणतं संकट निर्माण होणार होतं? त्या झाडाचं वय झालं होतं का? याचं स्पष्टीकरण देणे आवश्यक आहे. ते झाड तोडून किंवा ते कोणाला त्याचा ठेका देण्यात आला किंवा कोणी झाड लांबवलं, हा रस्त्यापासून दूरवर असताना रस्त्याला त्याचा काही संबंध नसताना ते झाड का तोडलं? हेच झाड नव्हे तर अशी जी चंदगडपासून चंदगड फाटा ते चंदगड हद्दीतून अगदी शिनोळीपर्यंत अशी झाडे रस्त्याचा पत्ताच नाही, मात्र ती अगोदर तोडण्यात आली. त्याला सर्वस्वी जबाबदार बांधकाम खाते आहे. कामाचा पत्ताच नाही आणि तुम्ही हा निसर्गाचा ऱ्हास कुठल्या कारणाने करता? ही बेजबाबदार जी विषय आहे त्याला हे अधिकारीच जबाबदार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होणे गरजेचे आहे. चंदगडमधील जे झाड तोडलं त्याचं कारण देखील स्पष्ट होणे गरजेचं आहे. पाहूया आपले जागरूक नागरिक या संदर्भात काय उठाव करतात, काय विचारणा करतात. थांबूया आपण. धन्यवाद.